सर्व बेळगावकरांना नमस्कार. आता उद्याने परवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करणार, 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करणार. पण आपलं हे खादरवाडी गाव अजून ह्या जमिनीच्या प्रकरणामुळे अजून पण परतंत्र्यात असल्यासारखं आम्हाला गेली लढाई करत असल्यामुळे आम्हाला वाटत आहे. कारण गेली 1.5 वर्ष आम्ही ह्या जमिनीसाठी लढत आहे. ह्या जमिनीच्या लढ्यात जे आम्ही यश संपादन केलेलं आहे, जे पेपर आम्ही आमच्या सरकारला दिलेले आहेत, या सरकारनं आमच्या पेपरची थोडीसुद्धा कदर केलेली नाही. आम्ही कर्नाटक सरकारला पत्र पाठवून कर्नाटक सरकारच्या आदेशाचं पत्र आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना स्वतः कर्नाटक सरकारने हे पत्र पाठवलेले आहेत. ह्या पत्राची सुद्धा यांनी दखल घेतलेली नाही. त्यानंतर आदरणीय DC साहेबांनी सुद्धा तहसीलदार सरांना पत्र पाठवून, तहसीलदार सरांना सुद्धा पत्र पाठवून यांना ही गावची जमीन, रयतेची जमीन त्यांच्या नावे करून द्या, जे त्यांचं नाव इलिगली काढलेलं आहे ते नाव घालून द्या, अशा असं पत्र पाठवून सुद्धा तहसीलदार आपलं नाव घालायला तयार नाहीत. तहसीलदार सांगतात AC साहेबांकडे जावा, AC साहेब सांगतात तहसीलदार साहेबांकडे जावा. जर हे रक्षकच जर असे भक्षक बनत असतील, ह्या आपल्या संपूर्ण जनतेनं न्याय कोणाकडे मागावा? आता आमची कॅपॅसिटी संपलेली आहे. इथून पुढं ही आमची लढाई रोडावरची लढाई होणार आहे. त्यामुळे ह्या रोडावर आम्ही जी लढाई लढत आहे त्या लढाईला प्रशासन सज्ज राहावं. यामध्ये जर प्रशासनानं आपल्या ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत आणि आमचं नाव जे इलिगली कायदेशीर कोणताही कायद्याचा वापर न करता जे नाव ह्यांनी काढलेले आहे ते जर यांनी नाव घालून दिले नाहीत तर आम्ही उपोषण करू, रास्ता रोको करू. त्याच्यानंतर आमची जी जनावरं आहेत, जी ह्या जमिनीवर आमची जनावरं टिकलेली आहेत, ती जनावरं आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर बांधू, रस्त्यावर बांधू. आणि इतकं करूनसुद्धा जर यांनी आमचं नाव घातले नाहीत तर पट्टण पंचायतच्या समोर आम्ही स्वतः शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते उपोषण करणार आहेत. इतकं करूनसुद्धा जर आम्हाचं नाव ह्या सातबाऱ्यावर जर आलं नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्यांना ह्या प्रशासनानं सामूहिक आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी. कारण या जमिनीमुळे आज आमच्या गावातली शांतता भंग झालेली आहे. पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. गावामध्ये दररोज 2000 लिटर दूध विकलं जात आहे. ह्या 2000 लिटर दुधावरती सुद्धा आपत्ती आलेली आहे. गावातल्या शेतकऱ्यांचा आर्थिक मोठं नुकसान होत आहे. जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. परत जे आम्ही बक्काप्पा देवाचं पाणी पितो ते गेली 100 वर्षापासून कोणतीही इलेक्ट्रिसिटी पंपसेट नसताना पाणी पितो, त्या पाण्यावर सुद्धा प्रश्न उद्भवलेला आहे. हा सर्व विचार करून आम्ही आज माननीय तहसीलदार साहेबांना समस्त गावकऱ्यांच्या वतीने, शेतकरी संघटनेच्या वतीने, श्रीराम सेना हिंदुस्थानच्या वतीने, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने तहसीलदार साहेबांना ह्या 7 दिवसाच्या आत आम्हाला आमचं नाव आलं पाहिजे अशा आशयाचं पत्र दिलेलं आहे. कारण तहसीलदारपेक्षा वरचे जे अधिकारी आहेत, जे आपलं सरकार आहे, त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. ह्या आमच्या गावची तळमळ बघून आणि आमच्या गावचे सर्व लेखी पुरावे बघून त्यांनी ही जमीन खादरवाडी गावच्या रयतेची आहे, ते रयतेचं नाव घालून द्यावं अशा आशयाचं पत्र देऊन सुद्धा तहसीलदार कार्यालयातून आमचं काम होत नाही. तहसीलदार सांगतात एसीकडे जावा, एसी सांगतोय तहसीलदाराकडे जावा. आम्ही गावच्या 1000 शेतकऱ्यांनी न्याय कुणाकडे मागावा हे समस्त बेळगावकरांनी समजावं आणि समस्त बेळगावकरांनी आम्हाला ह्या आमच्या लढ्यात आम्हाला पाठिंबा द्यावा. तसेच आम्हाला इतर ज्या बाकी बेळगावमध्ये किंवा आपल्या कर्नाटक राज्यात ज्या रयत संघटना आहेत त्या रयत संघटनांनी आम्हाला ह्या लढ्यासाठी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. तेव्हा इथून जी पुढची लढाई होणार आपली, ही संपूर्ण लढाई रोडावरची होणार आणि संपूर्ण या लढाईसाठी जे पेपर लागतात ते आम्ही पेपर गेले 7 महिने झाले तहसील कार्यालयात आणि AC कार्यालयात देऊन आमचं त्यांनी काम करत नाहीत. आम्ही ह्या लढ्याच्या परमिशनसाठी आमचे बेळगावचे ग्रामीण पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये भेटून या लढ्यामध्ये ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेत, ज्या लोकांनी गाव आमचं विकायला काढलेत, ज्या ज्या प्रतिनिधीने आमचं गाव विकायला काढलेत त्या प्रतिनिधी विरोधात आम्ही लढणार आणि हे जोपर्यंत नाव आमचं सात बाऱ्यावर येत नाही तोपर्यंत हा आमचा असाच लढा चालू राहणार.
लोकांनी दलालांनी म्हण.
जसं भारतातून रोहिंग्या मुस्लिमांना काढायचं जसं चालू आहे तसं आम्ही ह्या गावात ज्यांनी आमचं गाव विकले त्यांना काढावं म्हणून आम्ही ते सुद्धा तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार. धन्यवाद.
हे सगळ्यांना थांबा, सगळेजण फोटो आणि हे सगळे इकडे.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव VARTA NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.